नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये मी 38 वर्ष सेवा केली. त्यातले काही प्रेरणादायी प्रसंग आणि जीवनातले इतरही प्रसंग हे आपल्यापुढे मांडावेत म्हणून आनंदाचं ATM या नावाची व्याख्यानमाला सुरू केली. कोल्हापुरामध्ये अधिकारी म्हणून काम करत होतो. ब्रँचचं काम करायचं, त्याच्याशिवाय एक जबाबदारी असायची की आजूबाजूच्या ग्रामीण भागातल्या मॅनेजरना रजा पाहिजे असेल तर त्या काळात तिथं जाऊन मॅनेजर म्हणून काम करायचं. ही बँकेची सोय होती आणि आपण पुढं मॅनेजर होणार याचं ट्रेनिंगही होतं. मला आमच्या ब्रांच मॅनेजरनी सांगितलं की तुम्हाला आता फोंडाघाटला जायचं आहे आणि फोंडाघाट ब्रांच आहे, तिथल्या मॅनेजरना रजा हवी आहे, त्यांच्या काळात तिथं काम करायचं. किती दिवस ते तिथं जाऊन ठरवा, किमान एक आठवडा राहायला लागेल, जास्तीत जास्त महिना लागेल, पण तिथं जायचं आहे. बरं म्हटलं मी. कोकणात प्रवास करायचा म्हणजे मला आवडायचंच. ST लाल गाडीनंच जायचं, पण गेल्यावर तो जो निसर्ग आहे तो पाहायचा. आणि निसर्गापेक्षा माझ्या मनात कोकणातल्या लोकांबद्दल एक आदर होता. ती माणसं कधी आम्हाला अमक्या सवलती द्या म्हणायची नाहीत त्या काळात तरी. आहे या परिस्थितीत आनंदानं राहायची. म्हणून पुलंचा मला नारायण आठवायचा की त्या नारायणची काय परिस्थिती, आर्थिक स्थिती चांगली आहे का, पण तो त्या लग्नातली सगळी धावपळ करत पडेल ती कामं करत असतो तसा आहे. हे शिक्षण आपल्याला घ्यायचं असेल तर आपण कोकणात फेरफटका मारून यावा. म्हणून मी आनंदानं फोंडाघाटला गेलो. जातानाच मला तिथली बाजारपेठ दिसायला लागली. वालाच्या शेंगा विकायला बसल्यात, तिकडं असं टोकाला मासळीचा बाजार भरला आहे, इकडं धान्य आहेत, फळं आहेत, भाजीपाला आहे. यातनं शोधलं तर त्या बाजारपेठेतच बँकेची शाखा होती, त्यामुळे सापडायला काही वेळच लागला नाही. तिथं गेल्यावर तिथल्या ब्रँच मॅनेजरला खूप आनंद झाला की आपल्याला सोडायला आला बाबा माणूस, आता मी मला पाहिजे तेवढी रजा घेतो. म्हणलं ठीक आहे, आपण गेल्यावर चौकशी करतो ब्रांच बाबा किल्ल्या कोणाकडे आहेत, काय आहेत.
आणि मग तो होऊन विषय काढतो का बघतो, नाही तर विचारायचं मी जेवायचं कुठं आणि राहायचं कुठं. त्यावेळेला त्यांनी सांगितलं हे आज आपण एकत्र काम करू आणि ह्या किल्ल्यात तुम्ही उद्यापासनं तुम्ही सांभाळायचं. जेवायला इथं म्हणले बापटांची खानावळ आहे, तिथं जेवायचं, पण राहायची काही सोय नाही आहे. आता राहायची सोय नाही आहे म्हणजे करायचं काय? मग मी त्यांना विचारलं आत्तापर्यंत काय केलं इथे? तर म्हणे ब्रांच बंद झाल्यावर 8 ही टेबलं जोडायची आणि त्या टेबलांवर झोपायचं. ब्रांचमध्ये टॉयलेट आहेच, इथंच राहायचं. पण इथं जर सुरक्षित वाटत नसेल तर ते खानावळाले बापट आहेत ना, ते झोपायची सोय करतात. त्यांना तुम्ही विचारा शक्य आहे का, आत्ता कोण लोक आहेत त्यांच्याकडे आणि तुमची सोय होऊ शकेल का? म्हटलं ठीक आहे, विचारतो मी. पण शिपायाला बरोबर घेतलं, कारण मला ती खानावळ सापडायला पाहिजे ना, जवळच होती. तिथं गेल्यावर त्या बापटांनी सांगितलं तुम्हाला इथे जेवणाची सोय होईल, राहण्याची सोय होईल, पण केव्हा एक अट आहे आमची, खानावळीतले सगळे लोक जेवून गेले, माझे जेवढे मेंबर आहेत, की त्याच्यानंतर यायचं आणि मग तिथं आम्ही म्हणले साफ करून तुम्हाला गादी टाकून देणार. म्हणलं ठीक आहे, आता माझ्यापुढे दुसरा मार्गच नव्हता. हो म्हटलं, त्यात काय. आणि दुसऱ्या दिवशीपासून मी त्या ब्रांचला कामाला लागलो. कामाला लागल्यावर डिमांड ड्राफ्ट तिथं काढायचा फार व्यवसाय चांगला होता. ड्राफ्ट काढायला लोक यायचे, म्हणजे काय, खरेदी केल्यावर पैसे चेक आणि ड्राफ्ट याच्यात काय फरक आहे हा मला एक किस्सा आठवला. मी पुढे बँकेत इंटरव्ह्यू घेत होतो लोकांचे, त्यावेळेला एकाला विचारलं होतं, तो मुलगा सिंधी होता, त्याला विचारलं होतं अरे चेक आणि ड्राफ्टमध्ये फरक काय? तर त्यानं खऱ्या अर्थानं सांगून टाकलं, चेक के पैसे कभी कभी मिलते हैं, कभी कभी नहीं मिलते, डिमांड ड्राफ्ट के पैसे मिलते ही है. म्हणलं बस यालाच कळलं, उगीच त्या व्याख्या नकोत. तर ड्राफ्ट काढल्याशिवाय त्यांना पैसे मिळायचे नाहीत आणि ती सेवा बँक ऑफ महाराष्ट्र देत होते. आम्ही तत्परतेनं ड्राफ्ट देत होतो, ब्रँच चांगली चालली होती. जवळ सारखे दुकानं बाजार जवळ असल्यामुळे इथं काय काय व्यवहार चालतात हे मला लगेचच 2 दिवसात सगळी माहिती कळायला लागली. मी म्हटलं आपल्याला आता किती दिवस राहायचं नक्की माहीत नाही, तो येणार आहे, पण त्यांनी साधारण सांगितलं 2-3 आठवडे तरी लागणार आहेत. तर आपण नुसतं रुटीन बघायचं नाही. साधारणपणे रजेच्या काळात आलेला माणूस काय बघतो, आलंय तेवढं काम सांभाळायचं, बाकी काही नाही. मी म्हटलं हा काळामध्ये आपणही व्यवसाय करून दाखवायचा. म्हणून तिथं आलेल्या लोकांना बोलायचो, त्यांना मी म्हणायचो की तुम्ही कॅश क्रेडिट का घेत नाही? कॅश क्रेडिट घेतलं तर काय होतं, तुम्ही वापराल तेवढ्यालाच व्याज पडतं.
आणि जमलेले पैसे ते भरले दिवसभराचे की तेवढं व्याज कमी होतं, हे चांगलं आहे. म्हणून त्यांच्यात मी जागरूकता व्यापाऱ्यांच्यात सुरू केली. केल्यावर संध्याकाळी परत जेवण झालं की तिथं मग मी फिरायला लागायचो. रात्र झालेली असायची, अंधार पडलेला असायचा, असे काही रस्त्यावर दिवे वगैरे नव्हते. त्या खानावळ बापटांच्या खानावळीच्या इथं फिरत राहायचं, फिरत राहायचं. आणि एकदा फिरायला का फिरत राहायचं, तर त्याला फिरताना विचारायचं किती लोक राहिले, तो म्हणायचा अजून 5 जण जेवायचे. आता ते 5 जण जेवायला येऊन गेल्याशिवाय मला आज झोपायला जाता येत नाही, म्हणून मी पुन्हा फिरायला जायचो. पुन्हा फिरायला गेलो तर पुढं गेल्यावर पाहिलं तर असं एक सबंध झाड संपूर्ण चकाकत होतं. मला तो आश्चर्याचा धक्का होता, पण तो काही वाईट नव्हता, आनंदच होता. अरे एवढं चमकणारं झाड मी आयुष्यात पहिल्यांदा पाहतोय, कशामुळं चमकतं हे? तर त्यातलाच एक काजवा लगेच बाजूला उडून त्याच्यावर बसल्यावर लक्षात आलं, अरे काजवे आहेत काजवे. इतका आनंदाचा हा क्षण मी फोंडाघाटला आलो म्हणून मला मिळाला. म्हटलं वा वा काय बात आहे. जे कुठलंही आहे ते तुम्ही हो म्हटलं तर तुम्हाला काहीतरी ते देऊन जात असतं. मग मी ते पाहिलं आणि मग मला रोज तो छंदच लागला की रात्र केव्हा होते आणि मी ते काजव्यांनी भरलेलं फोंडाघाटमधलं झाड केव्हा बघतोय. फेऱ्या मारायच्या, बापटांना विचारायचं किती राहिले, ते म्हणायचे 2 राहिले, अजून मारा फेऱ्या, अजून मारा फेऱ्या. आणि असं करत मग एकदाचं तिथे सगळे गेले की झोपायचं आणि जाऊन मग हे करायचं. त्या तात्पुरत्या काळातसुद्धा मी तिथं ठेव संग्रहण करू शकलो. मी असं मनात आणलं नाही की हे काय कसलं आहे, मला झोपायची सोय नाही आहे, हे आहे ते. अडचणी मनात आणायच्या नाहीत. मला याच्यात काय चांगलं आहे हे म्हणायचं. मी मॅनेजर झालो, इथे हे काम करू शकतो आहे आणि तुम्ही काम लोकांना सांगून वाढवतोय म्हटलं की तिथला कॅशियरही तुम्हाला मदत करायला लागतो. तो म्हणतो हेच आपल्या बँकेचं हित बघणार आहेत. म्हणून बँकेचं नेहमी मी बोधचिन्ह आठवायचो, मुद्रेय लोकमंगला, this mudra stands for the welfare of community, लोकांच्या कल्याणासाठी आहे. असं करत कोकणातली ही फोंडाघाट ब्रँच ही माझ्या स्मरणात सदैव राहिली. अशा प्रेरणादायी गोष्टी तुम्ही पुढं सांगत जा आणि घरात तरुणांना या ऐकवा, मित्रांना सांगा, घरातल्या डायनिंग टेबलवर सांगा. घरातलं डायनिंग टेबल एक आनंददायी प्रेरणादायी विद्यापीठ करून टाका. धन्यवाद.